भरणे साहेब, आपण कृषी मंत्री आहात. आपण आता याच्यामध्ये 500 कोटी रुपये कर्जमाफीसाठी काढले पुरवणी मागणीसाठी, आणि हे पैसे आपण परवा घोषणा केले, त्या शेतकऱ्यांचा मोर्चा आला होता, त्याचे नाहीये.
तुमच्या आधी
2014 ते 19च्या काळात फडणवीस साहेबांचं सरकार होतं त्या काळात, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज स्वाभिमानी शेतकरी कर्जमाफी योजना आपण काढलेली होती. त्या कर्जमाफीचं त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना, त्याच्या पत्नीला, सौभाग्यवतीला, त्याच्या मुलाला, त्याच्या पूर्ण परिवाराला ऑनलाईन उभं केलं होतं. नेट मिळत नव्हतं तरी पहाटे पहाटे रात्र जागून लोकांनी ऑनलाईन केलं की आपलं कर्जमाफी होते. मग त्याच्यामध्ये अबकड तुम्ही केलं की आम्ही या कर्ज माफ करू, यांना नाही करू, म्हणजे पहिल्या ऑनलाईन करून घेतलं आणि नंतर तुम्ही त्या पद्धतीचं केलं आणि मग लोक कोर्टात गेले. कर्जमाफी म्हणजे अनेक लोकांची कर्जमाफी झाली नाही, ते कोर्टात गेले आणि कोर्टाने आदेश दिला की 5017 कोटी रुपये हे जे बाकी आहेत त्यावेळेचे, ते आपण तातडीनं त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमधून कर्जमाफ करावे अशा पद्धतीच्या माननीय कोर्टाने सूचना दिल्या आणि म्हणून त्याचे तुम्ही 500 कोटी ठेवले, म्हणजे 5017 कोटी रुपये तुम्हाला द्यायचे होते ते वाले, पण त्याचे फक्त 500 कोटी दिलेत. म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांची का थट्टा करता? काय कारण आहे? ते जुनेच आपण देत नाही आणि इथं आम्ही तो देतोच. आता जून मध्ये मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, बच्चू कडूच्या नेतृत्वात जो शेतकऱ्यांचा मोर्चा आला, 30 जूनच्या आत आम्ही काय घेऊ, हा निर्णय घेऊ. सुधीर भाऊने दुजोरा दिला त्याला, तर निर्णय घेऊ. मग तुम्ही ते 5017 कोटी रुपये आता का नाही प्रोव्हिजन केलेत? आणि 30 जून पर्यंत, खरं तर मला तर मुख्यमंत्री सुद्धा शेतकरीच आहेत, मूळमध्ये शेती आहे, यांच्या मतदारसंघात शेती आहे, हे त्यांना दूध गीत दोता येते म्हणून सांगत होते ते मागच्या काळात. तर मला हे म्हणायचं आहे की 31 मार्चला शेतकरी थकीत होतो, मग तुम्ही 30 जूनच्या जागी 31 मार्चच्या आत कर्जमाफी का नाही केली? काय अडचण आहे? आणि म्हणून मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. बोला म्हटलं ना, वेळ आहे ना, मुदतवाढ वेळ वाढवून घेऊ म्हटलं ते मुनगंटीवार साहेब.
13 मिनिट, 13 मिनिट, 13 मिनिटं झाले सर.
तर माझा मुद्दा एक आहे की तुम्ही कर्जमाफी जे 30 जूनचं तुम्ही आम्ही करू असं सांगितलं, ती 31 मार्च मध्ये करणार का? आणि जे 5017 कोटी रुपये जे माननीय कोर्टाने ते जुने द्यायला सांगितलेले आहेत, त्याचे 500 कोटीची प्रोव्हिजन आपण आता केली, ती 5017 कोटी रुपये आता याच याच्यामध्ये तुम्ही जाहीर करणार का? त्याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यावं लागणार आहे.
शेतकऱ्यांची परिस्थिती फार अजून वाईट आहे. तुमच्या सरकारमध्ये शेतकऱ्यांच्या बद्दलचा का राग आहे हे कळायलाच कारण नाही. आजही सकाळच्या प्रश्नामध्ये शेतकऱ्यांच्या पीक घेण्याच्या बाबतचं जे धोरण केंद्र सरकारचं आहे आणि आपण राज्य सरकार त्यांच्या माध्यमातून खरेदी करतो आणि ते आपण आपल्या एजन्सी त्या ठिकाणी मग मार्केटिंग फेडरेशन असेल, आदिवासी TDC वाला जो भाग असेल किंवा आपण वेगळ्या वेगळ्या एजन्सी केंद्र सरकारच्या एजन्सीच्या माध्यमातून खरेदी करतो. आता सप्टेंबरमध्ये खरेदी व्हायला पाहिजे, मिनिमम ऑक्टोबरमध्ये तरी खरेदी व्हायला पाहिजे, दिवाळीच्या पहिले खरेदी सुरू व्हायला पाहिजे. अजून तुमचं शेतकऱ्यांची नोंदणीच चालू आहे. आता हे नोंदणी करून तुम्ही शेतकऱ्याजवळ काय दिवाळी साजरी करावी नाही, शेतकऱ्यांनी आपल्या मुलाला गोडधोड चारू नये, आपल्या मुलाबाळाला कपडे नवीन शिवून देऊ नये, आणि त्या काळात आपण खरेदी का करत नाही? केंद्र सरकारचे आदेश आहेत, केंद्र सरकारच्या धोरणाप्रमाणे आपण खरेदी करतात. मग तुम्ही वेळेवर धान आपलं शेतकऱ्यांची पिकं खरेदी करण्याच्या बाबतचं धोरण का स्वीकारत नाही? आणि यावर्षी ओला दुष्काळ पडलेला आहे आणि ओला दुष्काळामध्ये कधी नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात, पहिले तर दुष्काळ पडत होते महाराष्ट्रात, पण यावेळेस जर दुष्काळ पडला महाराष्ट्रातला कुठलाही भाग सुटलेला नाही आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळामध्ये परिस्थिती खराब आहे. शेतकऱ्यांचं जगणं आता मुश्किल झालेलं आहे. रोज महाराष्ट्रामध्ये 8 शेतकरी आत्महत्या करताय रोज. आज अधिवेशन चालू आहे आपलं, आज रोज आपण पेपरला बातम्या वाचल्या, कुठले ना कुठले शेतकरी रोज आत्महत्या करताना आपण पाहतोय. महागाईमुळे लोकांचा तो वेगळा झालाय, घरूनही आता आत्महत्या करतात आहेत, बेरोजगार आत्महत्या करतात, तो भाग वेगळाच आहे. पण अन्नदाता आत्महत्या करतोय हे सरकारला झोप कशी लागते हा प्रश्न माझ्यासमोर आहे. आणि म्हणून आपण कर्जमाफीच्या बद्दलची पण भूमिका या ठिकाणी स्पष्टतेने मांडावी ही या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी आणि शेतकऱ्यांच्या हे जे पिकं घेण्याच्या बाबतचं, मग धान असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, हे जेवढे आपण समर्थन मूल्याचे केंद्र आपण खरेदी करतो, कांदा असेल, हे सगळेच्या सगळे पिकं घेण्याची जी त्यांचे पिकं आपण त्याला समर्थन मूल्य देण्याचा जो हमी आपण दिलेली आहे ती त्या वेळेत आपण दरवर्षी करू. शेतकऱ्याला मोर्चा काढायला गरज पडला नाही पाहिजे. आणि मला तर KYC करायची गरज काय? शेतकरी काय चोर आहे, डाकू आहे की त्याला तू जिथपर्यंत तुझं रजिस्ट्रेशन होणार नाही तिथपर्यंत आम्ही तुझं शेतीचा माल घेणार नाही? बाकीच्या सगळ्या लोकांना बरोबर देताय, सगळ्या शासकीय जमिनी तुम्ही त्याला लुटून देता त्या बाकी लोकांना. मग तुम्ही शेतकऱ्याचं पिकं घेण्यासाठी, तो शेतकरी आहे, सातबाऱ्यावर त्याचं नाव आहे, सातबारा त्यांनी द्यायचा त्या ठिकाणी आणि मग त्याचा माल घ्यावा. पण त्यांनी तुम्ही त्याची KYC केल्याशिवाय, त्याचं रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय, ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय आम्ही त्याचं पीक घेणार नाही. म्हणजे तुमचा शेतकऱ्याच्या बद्दलचा अविश्वास हाच त्याचा घात करण्याचं कारण राहतं.
आणि म्हणून एकीकडे दुष्काळाचं सावट, एकीकडे सुलतानी संकट, एकीकडे आसमानी संकट आणि या संकटामध्ये रोज शेतकरी आत्महत्या करताय. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातली पावलं आपण उचलली पाहिजेत आणि त्या पद्धतीचा आपण न्याय दिला पाहिजे अशी मागणी.